शिवप्रताप मल्टीस्टेटच्या वतीनं पिट्यात सात जून रोजी महिला उद्योजक मेळावा विटा येथील प्रथित यश शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था व विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मैत्रीण मा आर्थिक समृद्धी व्यासपीठ स्थापन करण्यात आलं आहे या माध्यमातून शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी शिवप्रताप गोल्ड टॉवर पॉवर हाऊस रोड विटा येथे सकाळी अकरा ते रात्री आठ पर्यंत खानापूर तालुक्यातील महिलांच्या छोट्या मोठ्या व्यवसायांना आर्थिक बाजारपेठ मिळवून देणे व त्यांच्या व्यवसायांना चालना देण्यासाठी महिला उद्योजक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या अध्यक्षा सौ शाहीन तारळेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेट पदसंस्थेचे व्हाईस चेअरमन हनुमंतराव सपकाळ कार्यकारी संचालक विठ्ठल साळुंखे सुजाता भिसे तेजस्वी पाटील गणेश बाबर उपस्थित होते नमस्कार मल्ती, मल्ती स्टेट पतसंस्था आणि विटॅलिटीज बिझनेस असोसिएशन यांच्या वतीने येत्या सात जूनला आम्ही घरातून व्यवसाय करणाऱ्या महिलांच्यासाठी किंवा ज्यांचे ऑलरेडी काहीतरी व्यवसाय अशा सर्व महिलांच्यासाठी एक आर्थिक व्यासपीठ त्यांना निर्माण करून द्यावं म्हणून महिलांसाठी प्रदर्शन व विक्री श्री प्रताप गोल टावर येथे ठेवण्यात आली आहे तर मी सर्वांच्या वतीने सर्व महिलांना विद्या आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व महिलांना आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शन आणि विक्री हो जो आपण मेळावा घेतो याच्यामध्ये सहभागी व्हा आणि तुमचा कुठलाही व्यवसाय असो कुठलीही सर्व्हिस तुम्ही देत असाल त्याचं मार्केटिंग करण्यासाठी प्रमोशन करण्यासाठी किंवा थेट ग्राहकापर्यंत तुमचा व्यवसाय पोहोचवण्यासाठी ही खूप चांगली संधी आहे तर त्याचा उपयोग करून घ्या सात तारखेला प्रदर्शन अकरा वाजता सुरू होत आहे आणि या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आपल्या सांगली जिल्ह्याच्या नेत्या आदर्दी जयश्रीखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे त्याचबरोबर ह्या प्रदर्शनामध्ये जो कोणी स्टॉलला सहभागी स्टॉल धारक असतील किंवा एक्झिबिशनला जो कोणी विजिट करणार आहेत भेट देणार आहेत त्या सर्वांच्यासाठी शिवप्रताप करपे लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे लकी ड्रॉ मध्ये वेगवेगळी बक्षीस जिंकण्याची संधी आहे त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये ज्या महिलांना आपला स्टॉल लावायचा आहे त्यांच्यासाठी नाममात्र किंमत म्हणून फक्त दोनशे दहा रुपयामध्ये आपण त्यांना स्टॉलचं रजिस्ट्रेशन करून घेतो आणि ती म्हणजे त्यांना सभासद आपण त्याच रकमेमध्ये त्यांना सभासदत्व आपण देतो हे एक वेगळ्या पद्धतीचं आपण पहिल्यांदाच करतोय तर अशा करते की खानापूर तालुका असेल आणि आजूबाजूच्या ज्या काही महिला असेल ज्यांना काहीतरी करायचं आहे स्वतःचं आ, आ, करून आहे काहीतरी वेगळ्या क्षेत्रात नाव आहे आणि वेगळे ग्राहक जोडले जातील वेगवेगळ्या लोकांची चर्चासत्र करता येतील त्यांचा व्यवसायाचा मार्केटिंग प्रमोशन ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त करून महिला व्यवसायांच्यासाठी आपण हे प्रदर्शन घेतो तर पुन्हा एकदा मी आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी या प्रदर्शनामध्ये भाग घ्या आणि आपण एकत्रितपणे हे प्रदर्शन ज्या पद्धतीने त्या पद्धतीने यशस्वी करूया त्याचबरोबर मी विटा असेल आणि खानापूर तालुका आसपासच्या सर्व परिसरातील राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रातील लोकांना विनंती करते की पहिल्यांदाच महिला व्यवसाय व्यावसायिकांसाठी आपण इतकी मोठी बाजारपेठ उघडी करून देतोय त्यांच्यासाठी तर तुम्ही सर्वांनी खरेदीसाठी महिला व्यवसायांच्या व्यवसायांना भेट देण्यासाठी आणि त्यांना आर्थिक बळ देण्यासाठी या प्रदर्शनाला या प्रदर्शनाला भेट द्या त्याचबरोबर खास तुमच्यासाठी जी जी लोक या प्रदर्शनाला भेट देत आहेत आणि जे जे लोक स्टॉल लावतात या सर्वांच्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी काही लकी ड्रॉ जर तुम्ही जिंकला तर तुम्हाला याच्यामध्ये ओव्हन असेल मिक्सर गॅस शेगडी आणि इस्त्री अशी बक्षीस जिंकता येतील त्यामुळे तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल